हॅलो फ्रेंड्स, मी आलो आहे कोकण महोत्सव कल्याण कोळशेवाडी या ठिकाणी. कोटे मैदानात कोकण महोत्सव भरलेला आहे. हा एकदम उंच असा पाळणा. कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे ना आहेत, शिवाजी काशीद, शिवा काशीद, बहरजी नाईक. इतिहास पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तानाजी माल, मावळ्यांचे बाजीप्रभू देशपांडे, हंबीरराव मोहिते, प्रतापराव गुजर, तुकोजी पालकर, श्रीकांत काकडे. या मोठ्या पाळण्याची किंमत किती विचारूया आपण. तिकीट किती आहे? 80 रुपये तिकीट आहे. गावाला पण 80 रुपये तिकीट होती, इथे पण 80 रुपये तिकीट आहे. याची सुद्धा 80 रुपये तिकीट. जबरदस्त. हे महिलांचं साहित्य. इकडे गर्दी कमी आहे आतून, आणि थोड्या वेळाने गर्दी वाढणार आहे. ते गेम आहेत ना. इथे एक लॉटरी सिस्टम गेम आहे, रिंग स्टॉल. ते मिनी ट्रेन आहे. रिंग स्टॉल आहे. कितने का भाई? कितीला आहे? काय प्राइस काय? 50ला 8. ओके. आता गनवाला आहे, बंदूकवाला, KGF लिहिले. कितने का कितना गोली है? 50 का 10 गोली लिहिलेलं आहे ते. अजून चालू नाही झाला. आतमध्ये खूप छान आहे.
कल्याणचे भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष आहे संजयजी मोरे. हे प्रत्येक वर्षी हे यात्रा कोकण महोत्सव भरवतात. सोबत आमचे कल्याण पूर्वचे आमदार गणपतसिंग गायकवाड आणि पूर्ण ही कोकण महोत्सव टीम. आता खायचा विभाग बघूया. खाऊ गल्ली खूप छान असं पिझ्झा आहेत. पिझ्झा कितने का है? पिझ्झा कितने का है? 80 रुपये का पिझ्झा. ये पापड 60, 60 रुपये. 60 रुपयाला मसाला पापड. लाईव्हला जास्त कोणी येत नाही. नेक्स्ट परत एकदा कट करून पुन्हा लाईव्हला येतो, म्हणजे येतील जास्त जण.